बातमी जळगावमधून आहे. जळगावच्या पाळधी गावामध्ये मोठा राडा झालाय. 31 डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ झालेली आहे. पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. मात्र गुलाबराव पाटील यांचे कार्यकर्ते आणि काही तरुणांमध्ये राडा झाला होता. 2 गटामध्ये राडा झाल्याने दगडफेकही झाली, जाळपोळही झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे 31 डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडलेली असून मंत्री गुलाबराव पाटील यांच्या कुटुंबाला घेऊन जात असलेल्या वाहनाच्या चालकाने हॉर्न वाजवल्याचा राग आल्यामुळे गावातील काही तरुणांनी चालकाला शिवीगाळ केल्याची माहिती समोर आलेली आहे. वाहनामध्ये मंत्री गुलाबराव पाटील त्यांच्या पत्नी होत्या, त्यामुळे शिवीगाळ करणाऱ्या तरुणांवर काही शिवसैनिक धावून गेले. 2 गट आमने सामने आले आणि त्यातूनच ही दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडल्याची माहिती समोर येते.
दुकान जळलं गेलंय, तिकडे एक दुकान फुटले टीव्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलंय. तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून ते एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या. नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटलेत. आम्ही आरोपींचा शोध घेतोय आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.